सोमवारी मध्यरात्री इचलकरंजी इथल्या अभिनंदन कोल्हापुरे या युवकाचा डोक्यात सिमेंट पाईप घालून खून केल्याची घटना घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अभिनंदन कोल्हापूर याच्या खून प्रकरणी अवघ्या 8 तासात चौघांना अटक केली आहे. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार अशी त्यांची नावं आहेत. इचलकरंजीतील इंदिरा हाऊसिंग सोसायटी इथं राहणाऱ्या अभिनंदन कोल्हापूर या युवकाला त्याचा मित्र पंकज चव्हाणनं सोमवारी रात्री उशिरा घरातून बोलावून नेलं होतं. दरम्यान पहाटेच्या सुमाराला अभिनंदन कोल्हापुरे याचा कबनूर कोल्हापूर रोडवर डोक्यात सिमेंट पाईप घालून खून केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी मयत अभिनंदन कोल्हापुरे याच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अभिनंदन कोल्हापुरे याच्या खून प्रकरणी अवघ्या 8 तासात चौघांना अटक केली आहे. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार अशी त्यांची नावं आहेत. जुन्या भांडणाच्या वादातून अभिनंदन कोल्हापुरेचा डोक्यात सिमेंट पाईप घालून खून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश मेत्रे, महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड यांनी सहभाग घेतला आहे.